श्रोतेहो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये कपाटातली पुस्तकं या मालेत आज ऐकूया असावी शहरे आपुली छान या पुस्तकाविषयी प्रसाद कुमठेकर यांनी लिहिलेला लेख.
श्रोतेहो, कथा, कविता, कादंबऱ्या याच्या पलीकडे पण एक मूलभूत आणि समृद्ध वाचन विश्व आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. चरित्र, कला, पर्यावरण, स्थापत्य, शहर रचना, विज्ञान आणि समाज हे विषयसुद्धा आपल्या वाचनाचा भाग असले पाहिजेत. जग बदलतंय, शहरं बदलतायत, माणूस या बदलत्या जगण्याचा अनिवार्य भाग आहे. त्यामुळे होणारे, लादले जाणारे चांगले वाईट बदल समजून घेण्यासाठी आपण सुलक्षणा महाजन यांचं असावी शहरे आपुली छान हे पुस्तक वाचलंच पाहिजे. हा डेन्मार्कचे प्रसिद्ध शहर नियोजन तज्ज्ञ आणि वास्तुविशारद यान गेल यांच्या सिटीज फॉर पीपल या पुस्तकाचा अनुवाद आहे. शहराकडे उंच बिल्डिंग्स, मोठाले रस्ते, अजस्र उड्डाणपूल, अहोरात्र वाहणारी वाहतूक म्हणून न पाहता शहरं माणसाच्या अनुभवाभोवती कशी रचावीत याचा आग्रह धरणारं हे पुस्तक आहे. शहरानं माणूस केंद्रस्थानी ठेवायला हवा. गाड्यांना केंद्रस्थानी ठेवून योजना केल्यामुळे आधुनिक शहरांमध्ये चालणारा, सायकल चालवणारा हेल्दी माणूस हरवला आणि ही शहरं जगण्यासाठी नाही तर वाहतुकीसाठी बनली. शहरं आडमाप झाली की त्यात माणूस हरवतो, माणूस पण हरवतं. शहरं आरोग्यदायी आणि सुरक्षित हवीत. तिथं विस्तृत फुटपाथ, सायकल लेन, कमी वेगाची वाहतूक आणि सार्वजनिक जागा आवश्यकच आहेत. सार्वजनिक जागा म्हणजे शहराचा आत्मा. लोकांच्या भेटी, स्वातंत्र्य आणि अभिव्यक्तीची ती जागा आहे. चौक, उद्यानं सामाजिक जीवनाला चालना देतात. रस्ते आणि पूल बांधून शहरं उभी होतात, पण आनंद, आरोग्य, संवाद वाढवणारी जीवनशैली निर्माण झाली तर शहरं जगण्यायोग्य होतात. अशी आपली शहरं छान झाली तर अर्थव्यवस्थासुद्धा बाळसं धरते. कारण छान शहरात व्यवहार वाढतो, पर्यटन वाढतं, स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होते. मॉरल ऑफ the story, शहरं सुंदर तेव्हाच जेव्हा त्यात माणसाला चालता, थांबता आणि जगता येतं. उत्तम अनुवाद आणि पानोपानी समर्पक छायाचित्रांच्या आकर्षक मांडणीमुळे सुलक्षणा महाजनांचं हे पुस्तक समजून घेण्यास मदत होते. जगात अनेक शहरं नव्या विचारानं घडवली जात असताना आपण इतके उदासीन का हा प्रश्न पडतो. आपल्या शहराची उदासी अधिकच अंगावर येते. गेल्या 50 वर्षात नगर नियोजनाची दिशा 180 अंशांनी बदललेली आहे आणि म्हणूनच पाश्चात्यांचं अंधानुकरण टाळून बिघडलेल्या शहरांना पुन्हा रास्त मार्गावर आणण्यासाठी या पुस्तकातील अनेक विचार, संशोधन पद्धती आणि संकल्पनांचा उपयोग होऊ शकेल. या हेतूनं निर्मळ भावनेपोटी सुलक्षणा महाजन यांनी ही मेहनत घेतलेली आहे.
प्रस्तुत पुस्तकाच्या अखेरीस परिपूर्ण शहर नियोजनासाठी आवश्यक 12 गुणांचा तक्ता दिला आहे. नियोजनाची मूलतत्त्वं सांगितलेली आहेत. प्राधान्यक्रमांची पुनर्रचना कशी करावी हे देखील स्पष्टपणे दाखवलेलं आहे. शहरं फक्त वरवर छान दिसली नाही तर ती अंतर्बाह्य सुंदर छान असली पाहिजेत. त्यासाठी विचारपूर्वक केलेल्या शहर नियोजनाची गरज असते हे जनसामान्यांना कळलं तरच आपल्याकडची शहरं सुधारण्याची मागणी होईल. आणि सुलक्षणा महाजन यांच्या याच नाही तर तुम्ही बी घडाना, लंडननामा, स्मार्ट सिटी सर्वांसाठी, काँक्रीटची वनराई, प्रगत सुनियोजित सुंदर शहरांचं स्वप्न यासारख्या अनेक पुस्तकांचं चीज होईल.
कपाटातली पुस्तकं या मालेमध्ये असावी शहरे आपुली छान या पुस्तकाविषयी प्रसाद कुमठेकर यांनी लिहिलेला लेख आत्ताच आपण ऐकला. वाचक स्वर होता दिनेश अडावतकर यांचा, निर्मिती सहाय्य रत्ना मगरे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.